पोलिसांनी दुसरा माळा गाठला आणि दृश्य बघून संतापले. माळ्यावर कोंबून ठेवली होती जनावरं. बल्लारपुरात 51 जनावरांची सुटका. कत्तलीच्या उद्देशानं दुसऱ्या माळ्यावर 40 जनावरं कोंबून ठेवली होती. पोलिसांनी घरावर छापा टाकताच तेथील दृश्य बघून तेही संतापले. कोंबून ठेवलेल्या जनावरांची सुटका करण्यात आली. या प्रकरणी अब्दुल सलीम अब्दुल सत्तार, वय वर्ष 41, राहणार उस्मानिया मस्जिद जवळ, तुकुम तलाव, मोहम्मद साबीर इस्माईल कुरेशी, वय वर्ष 45, राहणार रहमतनगर, हुद्दा मस्जिद जवळ, चंद्रपूर, शेख जलील शेख कादर, वय वर्ष 70, राहणार रहमतनगर, चंद्रपूर यांना पोलिसांनी अटक केली. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जनावरांच्या तस्करीच्या अनेक घटना उघडकीस आल्या. पोलीस विभागाकडून कार्यवाही होत असतानाही हा प्रकार सुरूच आहे. अशाच जनावरांच्या दुसऱ्या माळ्यावर ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला. रामनगर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जाते. याच मोहिमेअंतर्गत चंद्रपूर शहरातील तुकुम तलाव परिसरात असणाऱ्या अब्दुल सलीम अब्दुल सत्तार यांच्या गोडाऊनवर छापा टाकण्यात आला. गोडाऊनमधून सात गोवंश ताब्यात घेतले गेले. मोहम्मद साबीर इस्माईल कुरेशी यांच्या स्लॅबच्या घरातील दुसऱ्या माळ्यावर कत्तलीसाठी बांधून ठेवलेले 27 जनावरे, तर शेख जलील शेख कादर यांच्या घराजवळून सात गोवंशांची सुटका करण्यात आली. या कार्यवाहीतून 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई रामनगरचे पोलीस निरीक्षक आसिफ राजा शेख, API Devaji Narote, API Hanuman Ugale, Manisha More, Anand Kharat, Jitendra Akre, Pretraj Sidam, Prashant Shendre, Sharad Kude, Sachin Gurnule, Lalu Yadav, Ravikumar Dhengale, Sandeep Kamdi, Hira Gupta, Pankaj Thombare, Praful Pappulwar, beauty Sakhare आदींनी केली आहे. कारवा रोड जंगल परिसरात काही इसम गोवंश जनावरांची हत्या करणार असल्याची माहिती बल्लारपूर पोलिसांना मिळाली. कारवा रोडवरील जंगल भागातील खुल्या जागेत 51 गोवंश जनावरे बांधलेल्या स्थितीत पोलिसांना आढळून आली. जनावरांची पाहणी केली असता 44 नग लहान मोठ्या गायी, 8 महिने ते 6 वर्षापर्यंत सात लहान मोठे गोंडे त्यात होते. या प्रकरणी बल्लारपूर पोलिसांनी शाहिद कुरेशी, मकसूद कुरेशी, अब्दुल अन्सार गफार, शेख बब्बू शरीफ, कलीम गनी कुरेशी, शहजाद हसन कुरेशी, यासिन मोहम्मद कुरेशी, सर्व राहणार बल्लारपूर यांच्यावर गुन्हा दाखल केला. Bureau, NEWS7 Marathi, Chandrapur.